सध्या आपण पिंपरी चिंचवडमध्ये आहोत आणि हेच पिंपरी चिंचवड शहर अजित पवारांचा बालेकिल्ला अजूनही मानला जातो. सध्या राष्ट्रवादी अजित पवारांची या ठिकाणी सत्ता नाही, मात्र ते भाजपसोबत महायुतीत असल्याने या ठिकाणी त्यांचा पुन्हा एकदा दबदबा वाढलेला आहे. पुन्हा या ठिकाणचे जे पदाधिकारी कार्यकर्ते ॲक्टिव्ह झालेले आहेत. परंतु 2 दिवसापूर्वी निवडणूक आयोगाने अजित पवार यांच्याकडेच चिन्ह आणि पक्षाची जबाबदारी दिल्याचं आपण बघितलं. तसा निर्णय निवडणूक आयोगानं सुनावला. खरं तर पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना याबद्दल काय वाटतं ते आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय सांगाल? खरं तर ajit pawar Pimpri Chinchwad हे तुम्हाला माहितीच आहे, कारण तुम्ही स्वतः पिंपरी चिंचवडचे रहिवासी आहात. एक 2 दिवसापूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने एक निकाल दिला की शरद पवारांचा जो पक्ष आहे राष्ट्रवादी, तो पक्ष आणि राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ हे अजित पवारांना दिले.
तर कसं आहे माहिती आहे का, की जो पक्ष ज्यांनी स्थापन केलेला आहे काय, तर त्याच्या बाजूने कौल राहणारच तो साहेबांच्या बद्दल कसं आहे असं आहे ते. कारण जुने लोकांचे काही लोक आमच्यासारखे आहेत की पार्टी न मानता काही व्यक्ती बघतात असं आहे ना. तर साहेबांचं कुठले चिन्ह मिळो किंवा काय केलं तर काय फरक पडत नाही एवढा, असं आहे.
म्हणजे पक्षाचं नाव चिन्ह गेलं तरी फरक पडणार नाही,
फरक पडणार नाही. काय काही लोक असतात असे, काय पार्टीनं बघतात, व्यक्ती बघतात, त्या माणसानं पहिले काय काम केलं असेल काय, आता त्या माणसाने एवढं आयुष्य घालवले सगळं, बरोबर आहे का नाही? हं? त्याच्या नावाची लोक असतात ना काय असं.
शरद पवारांना फरक नाही पडणार या गोष्टीचा.
काय नाही फरक पडत काय. आणि फरक कशाला पडतो? पहिलं महत्वाचा मुद्दा कुठला आहे माहिती आहे का? आता ते पार्टी कुठली असू कुठले काय नाही, ते यांचं पक्षीय राजकारण असतं ती गोष्ट वेगळी, पण मेन म्हणजे जनतेला न्याय कुठं पाहिजे हे पहिले EVM हटाव, बाकी काय नाही. EVM हटाव, दूध का दूध पाणी का पाणी, काय दूध का दूध पाणी का पाणी, मेन म्हणजे मुद्दा तो आहे. नाही तर यांना काय आज ह्या पक्षात आहे, उद्या त्या पक्षात, सकाळ आज सकाळी इकडे तर दुपारी तिकडे, हे काय पक्ष राहिले काय? कुणी काय बोलतोय काय पण बोलतोय, बोलण्याची ते इतकी खालची पातळी गेलेली आहे राजकारणाची, नेत्या लोकांची, दंगे मस्ते मारामाऱ्या हे ते, पोलीस चौकीत तिथं गोळीबार करायचा यायचं, हे काय राजकारणी? हं?
सांगा, जातीभेद अमुक धमुक हे ते ते कुठल्या थराला गेले राजकारण? पक्ष फोडा, हे करा, ते करा, या जे गलिच्छ झाले सगळं.
का फोडण्याची वेळ का आली पण पक्ष?
हे बीजेपीचं राजकारण असणार, दुसरं काय असणार आहे? हा? EVM म्हणूनच म्हणतो ना, EVM हटाव, संपला विषय. दूध का दूध, पाणी का पाणी. का हो? बॅलेट पेपरवरती वोटिंग हो द्या, जो जो तो काम करल तो निवडून येईल, जनता त्याला निवडून देईल, देतीच जनता.
कोण भारी पडेल, ajit pawar की sharad pawar?
कुठे इथं इथं तसं
महाराष्ट्रात लोकसभेत
लोकसभेत सध्या इंडिया आघाडी आहे सध्या तरी वातावरण इंडिया आघाडी.
चुलत्या पुतण्यामध्ये
चुलता पुतण्याचं तर कसं आहे, आता त्याचा ठराविक भाग आहे, पट्टे त्याच्यामध्ये. समजा पिंपरी चिंचवडमध्ये समजा थोडंफार अजित दादा चालतात, बारामती समजा भाऊ साहेब चालतात, असे त्यांचे एक विभाग आहेत, आहे की नाही? हे प्रत्येक म्हणजे एक टप्पा असा काय नाही आहे त्यांचा. पण त्याच्यानंतर अजून कसं आहे की अजून यांचं चाललेलं आहे बरंचसं, म्हणजे राजकारणात म्हणजे कसं कोणाला उमेदवारी द्यायचं कोणाला नाही, अजून वाटाघाटी म्हणा, ते उमेदवार निश्चित होणं काय त्याच्यावरती अजून बरंच भवितव्य आहे ना. कोण कोण उभं राहतंय, कोण कुठं नाही, असं जागा वाटपाचं वगैरे ते.
कंटाळा येतोय का अशा राजकारणाचा हे बघितल्यावर सगळं?
मला काय सांगता येणार नाही, मी बारामतीचाच आहे.
बर,
हा, त्यात काय नाही.
पण हे बघितल्यानंतर कंटाळा येत नाही का हे राजकारण?
येतच की कंटाळा येतच नाही, कंटाळा वय चांगलो आहे आम्ही.
म्हणजे वैतागलेत लोक.
का वैताग आलाय?
मग काय ते आता काय उपयोग तेव्हा? काय कोणी काय कोणी काय कोणी काय.
पण म्हणजे कंटाळा येण्याचं काय कारण आहे? तुम्ही तर मतदान करताय पक्ष बघून, व्यक्ती बघून. पक्ष आणि व्यक्ती बघून तुम्ही मतदान करताय, पण कंटाळण्याचं काय कारण मग?
काय माहितीये का, एक सामाजिक म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की काय त्याला म्हणतात ते सामाजिक म्हणा, म्हणजे एक एकोप म्हणल्यास एकोप म्हणा किंवा जातीवादी म्हणा, हे असे म्हणा तसे म्हणा, असे जे काय आपण पेपरला म्हणा याच्यामध्ये बघतो ना, हे वातावरण जे आहे ना त्या राजकारणामुळे सगळं दूषित झाल्यासारखं वाटतं, असं येते.
निव्वळ राजकारणामुळे ना काय काय ते व्यवस्थित नेतेच लोक व्यवस्थित राहिले नाहीत. कुठल्याही पार्टीत असू दे, व्यवस्थित आपले ना सगळे कुठल्याही पक्षात पण जरा व्यवस्थित असले तर काय वाटत नाही ना.
आधी कसं असायचं राजकारण?
पूर्वीचं राजकारण कसं होतं बघा, वाजपेयींचं होतं, इंदिरा गांधींचं होतं, राजीव गांधींचं होतं, बस बस सगळे होते. किती तर पार्टी येऊन गेलं, म्हणजे असं एवढं हे नव्हतं ना. आताच्या आणि पहिल्याच्या राजकारणात लय फरक आहे.
काय वाटतं सध्याचं राजकारण बघितलं तर महाराष्ट्रातलं?
सध्याचं राजकारण तर किळसवाणी झालेलं आहे आणि ह्याला मुख्यतः केंद्रातलं भाजप सरकार आसरा देत आहे असंच वाटत आहे. कारण महाराष्ट्रामधल्या दोन पार्ट्या गेल्या वर्ष दीड वर्षाच्या कालावधीत फुटल्यात. हे महाराष्ट्राच्या अस्मितेला कुठेतरी अस्मितेवर घाव घालण्यासारखं वाटतंय. त्यांच्याकडे मेजॉरिटी असताना सुद्धा ह्या दोन पक्ष फोडण्याचं कारण काय होतं, त्यामुळे किळस येते.
काल शरद पवारांचा जो पक्ष आहे, संस्थापक अध्यक्ष आहे sharad pawar, तो पक्ष अजित पवारांकडे गेला. त्या पक्षाचं नाव, चिन्ह तसा निवडणूक आयोगानं निकाल दिलाय. काय वाटतं याबद्दल?
निवडणूक आयोग म्हणजे फक्त केंद्र सरकारच्या हातातलं खेळणं झालंय. ते जशा पद्धतीत त्यांना निर्देशित करतील त्या पद्धतीत निवडणूक आयोग काम करतंय, हे सरळ सरळ दिसतंय.
हा जो निर्णय
तुम्ही शिवसेनेचं बघाल तर ज्याची स्थापना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी केली होती, त्यांनीच भरसभेमध्ये सांगितले होते की माझा वारसदार हा उद्धव ठाकरे असतो. आणि sharad pawar तर राष्ट्रवादीच्या बाबतीत बोलायला sharad pawar स्वतः आजही आहेत ना, मग कसं काय म्हणू शकताय की राष्ट्रवादी ही अजित पवारांची आहे? ajit pawar तर नंतरची पिढीतले आहेत. sharad पवारांनी त्या पक्षाला जन्म दिलेला आहे, त्यांनी वाढवलंय आजवर. यांच्यामध्ये एवढाच दम होता तर यांनी स्वतःचा वेगळा पक्ष स्थापन करून सत्तेत यायला पाहिजे होतं. असं हे चोराचोरीचं काम चाललंय सगळं,
म्हणजे चुकीचा निर्णय दिलाय हा,
एकदम चुकीचा, 100%. हे मीच नाही कोणीही सांगेल. हे आता फक्त कायद्याच्या कचाट्यात कसं तरी अडकवायचा फक्त प्रयत्न करत आहेत की बाबा कायद्याच्या प्रमाणे कसं बरोबर आहे. अत्यंत चुकीचा निर्णय निवडणूक आयोगाचा.
कोणाला हे भारी पडत नाही.
आणि ह्यामध्ये भाजपला जर का खरंच एवढी त्यांना हे असेल, काय म्हणतात त्याला, आत्मविश्वास असेल की बाबा आम्ही खरंच जनतेच्या मनामनात बसलेलो आहोत, तर ह्यांनी सरळ EVM machine बाजूला ठेवून जुन्या पद्धतीनं वोटिंग घ्यावं, ह्यांना ह्यांची लायकी कळून जाईल.
पण हा जो पक्ष अजित पवारांकडे गेलाय घड्याळ चिन्ह,
हे कशाच्या बळावर करत आहेत? केंद्रातली सत्ता ह्यांची कशाच्या बळावर आहे? तुम्ही EVM द्या ना बाजूला सारून, सगळं कळेल तुम्हाला, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
पण आता पक्ष आणि चिन्ह गेलेलं आहे, त्याचा फटका शरद पवारांना बसू शकतो का किंवा अजित पवारांना याचा उपयोग होऊ शकतो?
शरद पवारांना तर किती नाही म्हटलं तरी आजही लोकांच्या मनात शरद पवारच आहे. अजित पवारांचं ठीक आहे, काही मॉबमध्ये त्यांच्याबद्दल आकर्षण आहे, नाही नाकारता येत नाही, परंतु अजित पवारांना म्हणजे ह्या गोष्टी जडच जाणार.
नाही, पण अजित पवार म्हटले की आता शरद पवारांचं रिटायरमेंट, निवृत्तीचं वय आहे, त्यांनी निवृत्ती घ्यावी, आम्हाला आशीर्वाद द्यावे.
ते जरी म्हणत असले परंतु ते सध्या अजूनही ऍक्टिव्ह आहेत ना. ते असं नाही ना त्यांनी कॅन्सर सारख्या आजारावरती मात करून आजही ते काम करतायत सार्वजनिक जीवनात. तर तुम्ही हे बोलण्याचा तुम्हाला अधिकार काय आहे? त्यांच्या पक्षामध्ये तुम्ही काम करताय आणि तुम्ही त्यांनाच सल्ले देताय उलटे, हे कितपत योग्य आहे? पूर्ण चुकीचं आहे.
राजकारणावर काय सांगाल महाराष्ट्रातल्या सध्याच्या?
तेच म्हणलं ना, अत्यंत घाणेरडं आणि किळसवाणं राजकारण चाललेलं आहे सध्याचं. राज्यातलं सरकार जे आहे ते पूर्णपणे केंद्राच्या पाया पडलेलं आहे, बस. बाकी ह्याच्यामध्ये काही त्यांचा स्वतःचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्राची अस्मिता हा विषय त्यांच्या जवळजवळपर्यंत शिवत नाही.
अजित पवारांचं चुकतंय हे सगळं?
पूर्ण चुकतंय. ते म्हणतात की करिश्माई नेतृत्व, शरद पवारांचं काय करिश्माई नेतृत्व नव्हतं? त्यांनी पण त्यांच्या कार्यकाळामध्ये चांगले निर्णय घेतलेलेच आहेत. मग असं म्हणणं चुकीचं आहे की करिश्माई नेतृत्व मोदी आहे म्हणून. करिश्माई नेतृत्व आहे तर ईव्हीएम बाजूला सोडा ना मग. करिश्माई नेतृत्व एवढं आहेच तर तुम्हाला वाटतंय जर, त्यासाठी मागणी लावा. आणि त्यातून मग जर का तुम्हाला त्यातूनही ईव्हीएम सोडून जर का तुम्ही निवडून येत असाल तर लोक अजून तुम्हाला डोक्यावर घेतील. इथून पुढची 25 वर्ष अजून तुम्हीच राहाल. तुमच्यामध्ये हिंमत असेल तर एकदा ईव्हीएम बाजूला हटवून दाखवा, मग बघू पुढे.
सध्या सगळं हुकुमशाही चाललेली आहे ना, हुकुमशाही आहे ना सध्या. ज्याचा पक्ष त्याला भेटायलाच पाहिजे होता ना. मेहनत केली कोणी शरद पवारांनीच केलेली आहे ना, पक्ष त्यांचाच होता ना, त्यांनाच भेटायला पाहिजे होता. शिवसेना पण त्यांची होती, त्यांनाच भेटायला पाहिजे होते ना, नाही भेटले ना त्यांचे. हुकुमशाही चाललेली आहे सध्या.
काय कारण आहे यामागचं?
काय याला सगळं जनताच जबाबदार आहे ना. जर भाजपला निवडून दिलं नसतं तर ही गोष्ट आलीच नसती ना. त्याला सगळं जनता जबाबदार आहे याला. प्रत्येक एक नागरिक याला जबाबदार आहे आजच्या परिस्थितीला. काय म्हणायचं, बरोबर आहे का?
पण तुम्ही ज्यावेळेस मतदान करता त्यावेळेस
त्याच वेळेस समजायला पाहिजे होतं ना लोकांना.
असंही नाही.
काय अपेक्षा असतात नेत्यांकडनं वगैरे?
काय अपेक्षा गरिबाचं काय असतं, नेत्यापर्यंत आपल्यासारखा माणूस पोहोचू शकत नाही ना. सामान्य माणसाचं नेत्यापर्यंत काय काम येत आहे? काहीच काम पडत नाही. फक्त वोटिंग पुरतं सामान्य माणसांचं वळ घेतात, बाकी काय.
आता जे शिवसेनेसोबत झालं, जे राष्ट्रवादी सोबत होतंय, या सगळ्या ज्या गोष्टी बघितल्यानंतर एकूण राजकारणाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय सर्वसामान्य नागरिक म्हणून?
काय दृष्टिकोन हे चाललंय, हे चुकीचं चाललेलं आहे. दृष्टिकोन काय, बाकीचा काय?
काय सांगाल या नेत्यांना?
हा,
नेत्यांना काय सांगाल,
नेत्याला काय सांगायचं,
काय आवाहन कराल?
काही आव्हान करू शकत नाही त्यांना. जनतेने जे करायचं ते जनता करीन ना, वोटिंगच्या संदर्भातून जे करायचं करतील ना. आता सांगून काय फायदा आहे? आता इलेक्शन आल्यावर समजूनच काय होतंय काय नाही. जनतेने तो कौल द्यायला पाहिजे, जनतेने खरं खोटं ते समजून हे करायला पाहिजे ना, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं.
हा जो पक्ष म्हणजे शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी असेल, पक्ष दुसऱ्यांकडे गेलाय, पण याचा फटका जो आहे तो मूळ संस्थापकांना बसेल की यांना याचा फायदा होईल ज्यांच्याकडे पक्ष गेलाय?
याला तर फटका सगळ्यालाच त्याचा फटका बसणार आहे, सगळ्याला त्याचा फटका बसणार.
कोणाला फायदा होईल?
हा, याचा फायदा भाजपलाच होणार आहे, याचा फायदा भाजपलाच होणार आहे ना.
कोणाला फायदा होईल?
कारण वोटिंग जे विभागला जाणार आणि जे भाजपचं वोटिंग भाजपलाच राहणार आहे, असं होणार ना.
आता अजित पवारांनी आवाहन केलं, तुम्ही ती सभा बघितली असेल की sharad pawar यांनी थांबायला पाहिजे आणि पक्ष माझ्याकडे देऊन मार्गदर्शन करायला पाहिजे.
एवढा काय आपल्याला त्यातलं हे नाही, कारण पण एवढंच म्हणायचं की ज्याचा पक्ष होता त्याला मिळायला पाहिजे होता. उद्धव साहेब शिवसेना त्यांनाच भेटायला पाहिजे होती आणि राष्ट्रवादी पण त्यांनाच भेटायला पाहिजे, sharad pawar साहेबांनाच भेटायला पाहिजे.
मला असं वाटतं की सर्वसामान्य जनतेला हे पटलेलं नाही, कारण त्या ज्याप्रमाणे शिवसेनेचा जो पक्ष, कारण फाउंडर मेंबरला न विचारता विधान भवन ठरवतं की बाबा मेजॉरिटी कोणाची त्याचा पक्ष. असं जर झालं तर ही आपल्या ह्या देशामध्ये मला असं वाटतं हुकुमशाहीकडे चाललेलं आपलं ही वाटचाल आहे. कारण ज्यावेळेस पक्ष निर्माण होतो त्यावेळेस तिथं फार सभासदापासून तो मतदारापर्यंत त्याच्या नावाने तो पक्ष असतो. पण आज तुम्ही ठराविक लोक जर तुमच्याकडे एक गट तयार झाला तर उद्या अंबानी पण गट खरेदी करू शकतो आणि तो पण देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, किंवा एखाद्याला त्याला वाटलं की मुख्यमंत्री करायचं त्याला मुख्यमंत्री करू शकतो. हे आपल्या देशासाठी हे घातक आहे. म्हणजे संविधान ज्याप्रमाणे आपण म्हणतो बाबासाहेबांनी संविधान काढलं, संविधान काढलं, पण त्याप्रमाणे देश चालत नाही आपला. 5 वर्ष ठीक होतं, अच्छे दिन अच्छे दिन, पण आता मागाच्या ह्याच्यामध्ये ते अच्छे दिन नाही ना, कुठंतरी ते मी सांगतो कायदा म्हणजे बंद झालं पाहिजे. हे जर असं चाललं तर आपल्या देशाची अधोगती लवकरच निश्चित आहे. कारण
अजित पवारांचा जो पक्ष आहे तो आता अजित पवारांकडे, शरद पवारांचा जो पक्ष आहे तो अजित पवारांकडे गेलाय, नाव आणि चिन्ह, काय वाटतं, योग्य आहे की चुकीचं आहे?
नाही, हे कारण हे लोकांना 2 महिन्यापूर्वी माहिती होतं. ज्यावेळेस शिवसेनेचं ज्याप्रमाणे बाळासाहेबांनी पक्ष स्थापन केलेला एकनाथ शिंदेकडे गेला, ते एक 40 गद्दार गेले पळून. त्यांच्यानंतर त्यांनी, कारण राहुल नार्वेकर जो अध्यक्ष आहे तो पण आज बीजेपीच्या बाजूनेच चालतोय. म्हणजे वकिलापासून तर डॉक्टरपर्यंत, न्यायाधीशपासून तर ही सगळी यंत्रणा बीजेपी स्वतःच्या पंखाखाली अशी झाकून घेते आणि ती जी जी स्क्रिप्ट पाठवली जाते त्याप्रमाणे बोललं जातं. आणि वरचा राहुल नार्वेकर जरी अध्यक्ष झाले तरी त्यांच्या मनाने काही ते करत नाही, ते बीजेपी सांगितल्याप्रमाणे ते करतात.
पण आता शरद पवारांचा जो पक्ष आहे तो अजित पवारांकडे गेलाय, म्हणजे पक्ष ज्यांनी काढलाय त्यांच्याकडेच आता पक्ष राहिला नाही.
त्याच्यामुळे नाही, मग हे नाही, असं नाही पाहिजे. कारण घर एकाने बांधायचं आणि दुसरा उद्या सांगणार की माझ्या हे घर माझं आहे, असं नाही पाहिजे. ठीक आहे, त्याची जे आज वय झाले मान्य आहे, पण वय झाले तर बापाला आपण हाकलून देतो का? आपल्या बापाला शेवटपर्यंत मेल्यानंतरही पाणी पाजतो ना माणूस, का पाजतो? कारण माझा बाप होता म्हणून. बापाला ह्या गोष्टी त्या वयात अशा झाल्या नाही पाहिजे. कमीत कमी प्रत्येकाने ही दखल घेतली पाहिजे. नाही तर मग असं झालं तर महाराष्ट्राचा एकही पक्ष राहणार नाही. आणि मग उद्या मनसेचा एक आमदार आहे, तो म्हणून माझा पक्ष, मग विधानसभा विधानमंडळ ठरवणार आहे का की आज मनसेचा पक्ष आहे, राज ठाकरेचा नाहीये? हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
आणखी काही नागरिक जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, सध्याचं जे राजकारण आहे त्याबद्दल काय वाटतंय?
वयामानाने माणसाने पण कुठेतरी थांबलं पाहिजे.
तरी थांबलं पाहिजे.
कारण कसं आहे, मुलाची चप्पल ज्यावेळेस वडिलांना बसते त्यावेळेस आपली अशी म्हण आहे जुनी की सगळे व्यवहार घरातले मुलाकडे दिले जातात. तसं आता sharad pawar साहेबांचं वय बघता सगळे अधिकार ajit pawar साहेबांना देणं पण ते त्यांनी स्वतःहून करायला पाहिजे होते, हे पण त्यांनी कुठेतरी समजून घ्यायला पाहिजे होतं. कारण कसं आहे, शेवटी कुठल्या ना कुठल्या ह्याच्यात समोर पुढचा तयार झाला पाहिजे किंवा त्याला अधिकार दिले गेले पाहिजे तेवढे सगळे. असं नाही चालत ना की आता शेवटपर्यंत मी जोपर्यंत आहे तोपर्यंत सगळं मीच बघायचं आणि माझ्यानंतर बाकीच्यांनी बघायचं, असं नाही ना. आपल्या घरात पण आपण काय करतो, शेवटी पुढचा तयार झाला की त्याच्या हातात सगळे व्यवहार देतोच की, मग त्या हिशोबाने व्हायला पाहिजे होते पण.
बरोबर. पण आता हे सगळं म्हणजे पक्ष जो आहे तो अजित पवारांकडे गेलाय, चिन्ह अजित पवारांकडे गेलंय.
हम्म. हम्म. नाही, ते गेलंय हे बरोबर आहे, हे झालंय हे पण योग्यच आहे, पण पवार साहेबांनी पण स्वतःहून ते करायला पाहिजे होतं. sharad pawar साहेबांनी स्वतःहून जर केलं असतं तर ते योग्य झालं असतं. हे झालं हे चुकीच्या मार्गाने झालंय, ते त्यांनी स्वतःहून योग्य मार्गाने व्हायला पाहिजे होतं.
म्हणजे शरद पवारांनी थांबायला पाहिजे होतं राजकारणात.
100%. कारण कसं आहे, वय असतं माणसाचं, अनुभव जरी असला तरी वयामानाने सगळ्या गोष्टी करणं शक्य नसतं.
सगळ्या गोष्टींसाठी वेळ द्यावा लागतो, शरीराने पण साथ दिली पाहिजे तेवढी.
पण तरुणांना लाजवेल अशी इच्छाशक्ती आहे त्यांची, शरद पवारांची.
मग त्यांनी मार्गदर्शन करावं ना सगळ्यांचं, मार्गदर्शन करत राहावं त्यांनी.
आजही ते सभा करतात.
त्यांचं मार्गदर्शन कोण घेणार नाही असं नाही ना, त्यांचं मार्गदर्शन सगळे मानणारच ना. आपण एवढा अंदाज बांधू शकत नाही.
कारण एकीकडे जर बघितलं, ajit pawar अनेक वेळा उपमुख्यमंत्री झालेले आहेत, तडफदार नेतृत्व आहे, विकास देखील केला आहे असं तुम्हीच आत्ता सांगितलं. तर मग त्यांच्याकडे द्यायला पाहिजे होतं का अगोदर, तुम्ही आत्ता जसं म्हटलं तसं? म्हणजे हे जे वाद निवडणूक आयोगात गेले किंवा या सगळ्या घडामोडी घडल्या, या घडल्या नसत्या.
नाही नाही, ह्याच्या मागं चित्र वेगळंच असणार आहे काहीतरी. हे कालांतराने सगळ्या लोकांना दिसेल असं मलाही वाटतंय.
काय काय असतं,
हे सगळं राजकारण जे आहे ना ते सगळं सत्तेसाठी चाललेलं आहे. हे आत्ता इलेक्शन झाल्यानंतर सगळं काय खरं चित्र ते सगळ्या जनतेला समजेल. काय असेल ते सांगता नाही आत्ताच.
काय सांगाल सध्याचं जे राजकारण सुरू आहे, काय वाटतं त्याबद्दल?
सर नाही, NCP मध्ये जर म्हणाल तर खरा पक्ष हा पवार साहेबांचाच होता, शरद पवारांचाच होता. परंतु नंतर खऱ्या अर्थानं जो पक्ष वाढवला किंवा ज्या पक्षामध्ये सगळं गठबंधन केलं किंवा ज्या नेटवर्कने वाढवला किंवा ज्या स्पीडने वाढवला तो खऱ्या अर्थाने अजितदादांनीच वाढवला.
बर.
आणि आत्ता झालंय कसं की आता दादा BJP बरोबर आहेत आणि पवार साहेब स्वतंत्र आहेत. आणि पुन्हा मधलं राजकारण असं झालं की पवार साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष किंवा सगळे जी सूत्र आहेत ती त्यांच्या मुलीकडे दिली, सुप्रियाताईंकडे दिली. त्याच्यामुळे बहुतेक दादा नाराज होणारच होते, कारण ज्यांनी पूर्णपणे पक्ष वाढवला आहे, ज्यांनी पूर्णपणे पक्षाचा सगळ्या गोष्टी केल्यात, पक्षाचं नेटवर्क वाढवलंय, पक्ष थोडा स्ट्रॉंग केला आहे, बळकट केला आहे, संघटन वाढवलं आहे. खऱ्या अर्थाने संघटनामध्ये अजितदादा हे सुप्रियाताई सुळेंपेक्षा उजवा हात आहेत, हे सगळ्यांना माहिती, पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. तरी सुद्धा शरद पवारांनी पक्षाची पूर्ण जबाबदारी सुप्रियाताईंवरती न देता अजितदादांवरती द्यायला हवी होती, परंतु दादांना त्यांनी काय पक्षाची जबाबदारी दिली नाही, म्हणून दादा नाराज झाले. आणि दादा भरपूर लोकांना घेऊन राष्ट्रवादी, दुसरी राष्ट्रवादी तयार केली त्यांनी. त्यामुळे आत्ता जे झालंय की जे घड्याळाचं चिन्ह आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या अतिशय योग्य आहे, ते दादांच्या बाजूनेच व्हायला पाहिजे होतं, कारण दादांना त्यांचं फल मिळालंय किंवा त्यांनी जे कष्ट केले ते त्यांना त्यांच्याबरोबर सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत नॉर्मल.
पण निवडणूक आयोगानं जो निर्णय दिला आता 2 दिवसापूर्वी की राष्ट्रवादी पक्ष चिन्ह आणि नाव हे अजितदादांचं आहे, कितपत योग्य आहे?
बरोबर आहे.
कारण शरद पवारांनी संस्थापक म्हणून पक्ष काढला, मोठा केला, म्हणजे अजित पवारांना देखील शरद पवारांनी मोठं केलं.
मला तर
तर याकडं सगळी म्हणजे हे एकूण जे आहे कसं बघता?
नाही साहेब, ह्याच्यामध्ये कसं माहिती आहे की माझं थोडंसं वेगळं मत आहे. वेगळं मत असं आहे की खऱ्या अर्थाने पक्षाची स्थापना पवार साहेबांनी बरोबर आहे त्यांनी केली. पवार साहेबांनी आई काँग्रेसमधून बाहेर पडले, सोनिया गांधींच्या पासून बाहेर पडून त्यांनी मग पक्ष स्थापना केली, त्यांच्याबरोबर अजून दोघं तिघं राष्ट्रीय पातळीवरचे लोक होते, त्यांनी सगळ्या गोष्टी केल्या. परंतु ज्यावेळेस पवार साहेबांनी पक्षाची स्थापना केली त्यावेळेस 100% दादा त्यांच्याबरोबरच होते, अजितदादा त्यांच्याबरोबरच होते. पण पवार साहेबांचा जेवढा त्याच्यामध्ये हात आहे तेवढाच हात दादांचा पण आहे, की फक्त त्यांच्यावरच नाही चाललं तर दादांच्या बरोबर पण चाललंय, कारण त्यावेळेस दादा पण तेवढे स्ट्रॉंग होते, अजितदादा पण तेवढे स्ट्रॉंग होते. त्यामुळे मला तर वाटतंय की सर पूर्णपणे हे जे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत ते अतिशय योग्य आहे. म्हणजे अजित पवारांच्याकडे पक्षाचं चिन्ह आणि पक्षाच्या जबाबदारी आली आहे, ही अतिशय योग्य आहे, काही चुकीचं नाही आहे.
जबाबदार
शरद पवारांचं आता ऑलरेडी वय झालेलं आहे, मोर दॅन 80 वय त्यांचं झालंय, 85 वर्ष झालंय. त्यांनी आता राजकारणाकडे न पाहता त्यांनी थोडंसं रिटायरमेंट घ्यावी असं महाराष्ट्रातल्या जनतेला पण वाटतं सर, पण ते नाही होत आहे. त्यांनी करायला पाहिजे होतं ॲक्च्युली.
का होत नाही?
सर तो ज्याचा त्याचा प्रश्न असतो, आता ह्याच्या मी काय बोलणार त्याच्यात, परंतु प्रत्येकाचं ओपिनियन असतं असं आहे. त्याच्यामुळे बहुतेक त्यांनी आता रिटायरमेंट घ्यावी आणि दादांच्याकडे सगळ्या गोष्टी सोपवाव्यात. राष्ट्रवादीमध्ये जे झाल्यात गोष्टी त्या फार चांगल्या झाल्यात आणि अजित दादा करतील ते फार चांगलं करतील, बारामतीसाठी नाही तर पुण्यासाठी नाही तर महाराष्ट्रासाठी सुद्धा चांगलं करतील, ते खूप चांगल्या गोष्टी होतील पुढे जाऊन.
एकूण राज्याचं जे वातावरण आहे राजकारणाचं त्याकडे बघितल्यानंतर काय वाटतं एक तरुण व्यक्ती किंवा पिंपरी चिंचवडकर म्हणून? कारण भाजपची आज सत्ता आहे, मात्र त्या सत्तेत दोन पक्ष आहेत सहभागी आणि तेही फोडलेले.
<laughs> सर हे राजकारण आहे, तुम्हाला पण माहिती आहे. म्हणजे समाजकारण राजकारण करताना हे सगळं त्याला बोलतात की आकड्यांचा खेळ आहे हा सगळा मेजरली. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला बाय हुक ऑर क्रुक सत्तेमध्ये राहायचं आहे, त्यामुळं ते सगळ्या गोष्टी करणारच. मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आल्या सर, साम दाम दंड भेद सगळ्या गोष्टी ते करायला तयार आहेत. बीजेपीला काहीही करून सत्ता हवी आहे, मग ती चांगल्या पद्धतीने असो किंवा मग राजकारण करून असो किंवा मग काहीतरी शास्त्रीयदृष्ट्या टेक्निकली त्याचा फायदा उठवण्याच्या गोष्टी त्या करतायत आणि त्या गोष्टीवरती काम करतायत. परंतु असं नाही आहे की आपला काय विकास कमी आहे किंवा पिंपरी चिंचवडचा विकास राहिला आहे किंवा असं काही नाही आहे. पिंपरी चिंचवड सुद्धा चांगल्या पद्धतीने ग्रो करतंय, अजूनही चांगलं ग्रो होईल, कारण आता बीजेपी बरोबर दादा पण आहेत. इव्हन पिंपरी चिंचवडवाल्यांनी पण काय प्रॉब्लेम नाही यायला पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा पिंपरी चिंचवडचा विकास चांगल्या पद्धतीने होतोय आणि होणार पण अजून, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
आता बोलताना तुम्ही म्हटलं की साम दाम दंडभेद करून भाजपला सत्तेत यायचं, याला लोकशाही म्हणायची का?
<laughs> सर हे कसं माहिती आहे का, लोकशाहीमध्ये सगळ्या गोष्टी असतात, परंतु पडद्याच्या पुढे काय असतं किंवा पडद्याच्या पाठीमागे काय असतं माझ्यापेक्षा असं तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही फार मोठं जाणते आहात, मी फक्त ओपनली बोललो ह्या गोष्टीमध्ये. हा, परंतु काही गोष्टींमध्ये राजकारण करताना इन्व्हॉल्वमेंट तर सगळ्यांचीच असते सर. मागच्या 6 महिन्यामध्ये बघा, मागच्या वर्षभरामध्ये किंवा 4-5 वर्षामध्ये मंत्रालयामध्ये आज हा गुंड येऊन गेला, आज तो गुंड येऊन गेला, ह्याचं चित्र त्याचं चित्र, ह्या सगळ्या बातम्या सर तुम्हीच देता सर. <laughs> त्याच्यामुळे काय राजकारण म्हणा किंवा काय म्हणा, सगळ्या गोष्टी इन्व्हॉल्व होतातच होतात सर. त्यामुळे नॉर्मल आहे सर, आता हे नॉर्मल ट्रेंड आहे सर, हे बाकी काहीच नाही ह्याच्यामध्ये. तुम्ही म्हणताय ते अतिशय बरोबर आहे. लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी येतात का? या गोष्टी नाहीत येत, परंतु आता हा जर नॉर्मल ट्रेंड झाला आता ॲक्च्युली.
जाणं कितपत योग्य आहे?
सर या ठिकाणी एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, मुलांनी वडिलांना सोडलेलं नाहीये. जर तुम्ही राष्ट्रवादीच्या बद्दल हा प्रश्न करत असाल तर मुलांनी वडिलांना सोडलेलं नाहीये. मुलांनी फक्त स्वतःचा संसार वेगळा थाटलाय आणि वडिलांना म्हणतोय हा माझा संसार आहे, माझं फार चांगलं चाललंय, तुम्हाला काय मदत पाहिजे का तुम्ही पण सांगा, मी तुम्हाला कधी सोडणार नाही आणि सोडलेलं पण नाही. उलट हा मला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या.
आणि वडील म्हणतात की तुझं जे काय चाललंय ते चांगलं चाललंय, तू स्वतंत्रच राहा, मी पण स्वतंत्रच राहतो. <laughs> आतल्या गोष्टी जर तुम्ही बघितलं पाठीमागच्या दिवाळीमध्ये प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी येऊन गेला सर, त्यांच्या कुटुंबामध्ये इंटरनली त्यांच्यात काय हेवा दावा नाहीये किंवा त्यांच्यात काय दुरावा नाहीये. आपण कशाला दोन पार्ट्यांमध्ये विभागून व्हायचं सर? हे राजकारणाचाच हा राजकीय दुरावा आहे फक्त.
राजकीय दुरावा आहे,
इंटरनली कोणीही कोणापासून वेगळं नाही किंवा कोणीही कोणापासून वेगळं झालं याची भाषा पण करत नाही.
म्हणजे उद्या एकत्र येऊ शकतात ते.
100% एकत्र येऊ शकतात, सांगता येत नाही सर, शेवटी राजकारण आहे सर. असं
का अजित पवारांना दूर होण्याची वेळ येते शरद पवारांपासून?
कधी कधी वाटत असतं, एखाद्या उमद्या तरुणाला वाटत असतं की कधी कधी माझ्याकडे पण सूत्र यावं, माझ्याकडे पण मी सुद्धा डिसिजन मेकर व्हावं आणि मी चांगल्या ज्या पद्धतीने माझ्या जे काम करतोय स्वतंत्रपणे मला पण एखादी स्वायत्तता मिळावी, लिबर्टी मिळावी की मी अजूनही चांगलं काही काम करेल. आत्ता मी जर 100 माणसांचं गठबंधन करतोय तर मला पुढे जाऊन 1000 माणसांचं गठबंधन करायचं आहे. त्या ठिकाणी माझे कुठेतरी निर्णय स्वतःहून घेण्यासाठी जेणेकरून पक्षाला ते पण योग्य असतील आणि पक्षाचे पण फायद्याचे असतील, अशा पद्धतीने जर त्यांना पुढे जायचं असेल, त्यांना वाटत असेल की होल अँड सोल माझेच निर्णय असावेत किंवा मीच डिसिजन घ्यावेत, त्या पद्धतीने ते घेत आहेत असं मला तरी वैयक्तिक वाटतं सर.
तर या होत्या पिंपरी चिंचवडकरांच्या प्रतिक्रिया. अजितदादा पवार यांचा आजही पिंपरी चिंचवड हा बालेकिल्ला मानला जातो आणि याच बालेकिल्ल्यातील पिंपरी चिंचवडकरांच्या या प्रतिक्रिया आहेत. खरं तर sharad pawar आणि ajit pawar यांच्या राजकारणावरती त्यांनी संताप व्यक्त केला आहे, कोणी नाराजी व्यक्त केली आहे तर कोणी ajit pawar हे बरोबर असल्याचं देखील म्हटलेलं आहे. एकूणच या संमिश्र प्रतिक्रिया आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, Pimpri Chinchwad.